सोलापूर शहरातल्या सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रभाग पाच या महापालिकेच्या रचनेमधून निर्माण झालेल्या प्रभागामध्ये सध्या पाच वर्षासाठी निवडणुकीचं या ठिकाणी रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्यामध्ये मी, माझे सहकारी गणेश पुजारी, आम्ही दोघांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. अजून आमचे राहिलेले दोन उमेदवार ते उद्या दाखल करतील, परंतु आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जी काय पंधरा तारखेला मतदानाचा दिवस आहे, या दिवशी शहराने हद्दवाढ असलेला एकमेव या ठिकाणी हा प्रभाग आहे, भौगोलिक दृष्टिकोनातून मोठा. या भागातली जी जनता आहे, या जनतेने आम्हाला जे आशीर्वाद दिलेला आहे तशा पद्धतीचा आशीर्वाद पुन्हा एकदा देतील हीच आम्ही या ठिकाणी अपेक्षा आहेत आमच्या आणि ते पूर्ण करतील. कारण का
नवीन मुद्दे आहेत की अं, जे सोलापूरचा विकास झाला विकास झाला म्हणतात, तर तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार आहे?
सोलापुराच्या विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढणार आहे. प्रभागाच्या वार्डाच्या विकासावर ते काही ठिकाणी कामं झाले असतील, काही ठिकाणी झाले नसतील. जिथं झाले नसतील ते तर मुद्दे आहेतच ना आमचे काय. आणि बरेचसे मुद्दे हे आहेत ते नंतर तुम्हाला याच्यामध्ये कळणारच आहे. जेव्हा आम्ही जाहीरनाम्यात आमच्या भागातले जे मुद्दे असतील ते मुद्दे आम्ही त्यावेळेस ते जाहीर करू.
म्हणजे पहिली यादी कधी डिक्लेअर होईल आपली?
आज संध्याकाळपर्यंत तरी अपेक्षित आहे, बघू काय होतं. कारण आताच सर्व शिवसेनेचे श्रेष्ठ मंडळ, सगळं ज्येष्ठ मंडळ आलेले होते, त्यांनी चर्चा केलेली आहे, झालेली आहे. आता एबी फॉर्मची वगैरे चर्चा झालेली आहे तिथं पण ती, आणि आज संध्याकाळपर्यंत अपेक्षित आहे.
महापौर कोणाचा होणार? शिवसेना शिंदे पक्षाचा होणार का राष्ट्रवादी?
त्याच्यावरती अजून काय ठरलेलं नाहीये.
उमेदवारी अर्ज दाखल केला.
प्रभाग प्रभाग सात ड मधून मी सर्वसाधारण सदस्यातनं भरलो, भारतीय जनता पार्टीच्या पक्षातनं भरलेलो आहे आणि पक्षाने जर उमेदवार दिले तर मी लढायचे माझी हे आहे, पण माझ्यानंतर दुसरं कोणा जरी ते पक्षात दिलं असेल तर ते त्याच्याही मी प्रचार करायला तयार आहे आणि मी माझा फॉर्म काढून घेणार तयार आहे.
विरोधकांपेक्षा आपण वेगळे कसे असाल?
नाही, मी माझं आता तीन टर्म मी निवडून आलेलो आहे आणि लोकांच्या कामाच्या हेच माझं प्राधान्य असेल. मूलभूत गरजा म्हणजे हे महानगरपालिकेचे जे पाणी, लाईट, रस्ते जे गरजा आहेत किंवा ड्रेनेज असेल, काही त्यांच्या ह्या हिशो कामाच्या हिशोबानेच मी आपण उभारलेलो आहे.
सध्याच्या नगरसेवकाच्या कामगिरीला आपण कसं बघता?
नाही, आता सध्या कसं आहे, म, काय कामं की झाले असतील आणि काय हो राहिलं असतील ते राहिलेलं कामं आम्ही पूर्ण करू.
नाना, अ, सध्या भाजपमध्ये निष्ठावंत विरुद्ध अ, का- कार्यकर्ते असा एक वाद पेटलेला आहे आणि प्रभाग सातला घेऊन देखील बऱ्याच घडामोडी घडत आहेत, त्यावेळी तुमचं कसं विचार करेल का?
नाही, सांगितलं की पक्षाने जर तिकीट दिलं तर मी उभारणार ना, म्हणजे पक्षाने दुसरा कुठला उमेदवार दिला असेल तर आम्ही पाठ- म्हणजे त्याचा प्रचार करणार.
वरिष्ठांबरोबर चर्चा केलो, येथील स्थानिक नेत्यांबरोबर चर्चा केलो, त्यावेळी मुंबईला गेलो, मुंबईमध्ये बी आम्ही चर्चा केला, परंतु चर्चा म्हणजे काय असं तिकीट वगैरे मागणी वगैरे केलेलं नाहीत.
आदेश. हा हा हा
आमचे पालकमंत्री, आमचे आमदार यांनी ते शिफारस केलेले आहेत. पडवणी साहेबांना असू दे, बावनकुळे साहेबांना असू दे, आमचे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाण साहेबाला, त्यांनी सर्व शिफारस करून आम्हाला घेऊन जाऊन घर वापसी केलेले आहेत. काही लोकांनी पक्षात प्रवेश केलेले आहेत.
घर वापसीनंतर समाधान तर खूप भारी असेल.
घर वापसीनंतर काय, मी तर मला वाटलं आहे पंचवीस वर्षामध्ये निवडून आलेला नगरसेवक भारतीय जनता पार्टीचा बी एकमेव आहे. स्टँडिंग कमिटी चेअरमन मी नव्याण्णवला झालो, दोन हजार दोनला पुन्हा निवडून आल्या, दोन हजार सहा सात वाजे वेळी वर्षात मी त्यावेळी विरोधी पक्षनेता येतो. मग पुन्हा मी दोन हजार बारामध्ये मी विरोधी पक्षनेता होतो. बारापासून ते जवळजवळ आठ ते दहा वर्ष मी जिल्हा नियोजन समितीमध्ये होतो. मी नंतर महिला महापौर झाल्यामुळं मला सभागृह नेता केले, परंतु सभागृह नेता असताना मला नऊ महिन्यातच विष बाधा झाला, विष घातले.
ऐका अण्णा, अण्णा अं, हे सगळे इतके पद भोगल्यानंतर पुन्हा तिकीट मिळावं, खूप गरम झालंय, भाकर जरा फिरवावी लागेल, मग फिरवण्याची तयारी आहे का तुमची?
नाही का, आता मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जुना असल्यामुळं मी आता शरणागती पत्करून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करालो. अनेक लोक काय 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 मुलाखत देतात, पण त्या मुलाखतीप्रमाणे दुसऱ्या वेळी पुन्हा काही लोक आपल्याला शब्द पळत नाहीत. तसं मी नाही आहे. मी कार्यकर्ता भारतीय असलं तरी मी व्यक्तीच्या विरोधात असतो, पक्षाच्या विरोध. माझ्या पक्ष म्हणजे माझी आई, संघ म्हणजे माझा बाप, असं आजपर्यंत गेल्या वेळीपासून म्हणतो. फक्त तुम्हाला सर्वांना वाटत असेल अण्णा असं काय केला,
नाही पण अण्णा, मी प्रश्न विचारला त्याला बगल देऊ नका.
काय काय
भाकर फिरवायची वेळ आली तर तुमची तयारी आहे का?
भाकर पूर्वाची वेळ आली, लोकप्रतिनिधी आमदार खासदारांचा असतंय, कारण सुरेश पाटलाचं काय नसू नये, सुरेश पाटला बी असू शकतंय.
मग जर का अशी उमेदवारी द्यायची वेळ आली तर बिपिनचा विचार केला जातोय असंही बोललं जातं.
आता बिपिनचं दिलं म्हणजे देण्या-, देण्यासाठी काय माझं काय हर-, ना हरकत नाही आहे, कारण दिलं पाहिजे असं मलाही वाटतंय. का हो, आमदार खासदार यांचे मुलं यांचे भाऊ लोक
म्हणजे किती एक दोन तीन महिन्यामधला हा परिवर्तन म्हणायचं का? तीन महिन्यामध्ये
सर्वच परिवर्तन एक दोन तीन महिने नाही, आजपर्यंत गेल्या पाच वर्षापासून नऊ वर्षापासून अनेक लोक आहेत. इथं का मोदी साहेब काय म्हणते ते
म्हणजे म्हणजे बिपिनला दिलं तर तुमची नाराजी नाही.
बीजेपीला दिलं तर बिलकुल नाराजी नाही, पण बाकीचे जे काही तीन आहेत ते आमच्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, जे जुने कार्यकर्ते आहेत त्याच्यासारख्या मिळालं पाहिजे. कुठं तर विधान परिषदमध्ये माजी आमदार आमचे परिचारक साहेबाकडनं, दीपक आबाकडनं जे काय आर्थिक व्यवहार करून ते लोक जर प-, तिकीट मागत असेल तर ते बरोबर नाही आहे. तसल्या लोकांना उमेदवार देऊ नये असं आमची इच्छा आहे.
मग अशा अशा लोकांना काय तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात ते?
हा नाही आता नको, कारण आता पटोले साहेबांचा आणि देवेंद्र चव्हाण साहेबांचा बावनकुळेचा
म्हणजे सुसंस्कारी पक्षामध्ये आता पुन्हा घरवापसी झाली,
नाही नाही मी सुसंस्कृती म्हणजे याच्यामध्ये चाळीस वर्षापासून काम करतो. आता सुसंस्कृती पक्षामधनं काम करत असताना काही मध्यंतरी दोस्त माझे थोडं वाईट भेटले, त्यामुळं मला थोडं वाईटपणा नाद लागलं होतं.
नाद लागला होता. म्हणजे अण्णा पक्षाने जर का उमेदवारी नाकारली तर बंडखोरीची पण भाषा नाहीये.
भाजप पक्षाने माझ्यासारख्या चांगल्या कार्यकर्त्यावर, भाजप पक्षाच्या कार्यकर्ता काम चांगलं करत असताना त्याच्यावर विषबाधा झालं, ते विषबाधाच्या चौकशी या ठिकाणी आमचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री असलेले ते चौकशी करावं आणि जे दोषी आहेत त्याच्यावर कारवाई करावं. मी कधीच निवडणुकीला थांबणार नाही. मुलाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना मोठा केलेला.
बिपिनला पण विचारू की बाबा पक्ष काय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. त्या उमेदवारांचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया पण आता पूर्ण झालेली आहे. उर्वरित यादीवर आता निर्णय करून लगेच संध्याकाळी सातच्या आत ती पण यादी आम्ही जाहीर करतोय. आणि खूप चांगले उमेदवार म्हणजे इंजिनियर, डॉक्टर, वकील असे उमेदवार आम्हाला मिळालेले आहेत. त्याचबरोबर महिलांना पण न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. सगळे उमेदवार सुशिक्षित असून पक्षाची एकनिष्ठ राहणारे उमेदवार त्यांना जास्तीत जास्त संधी देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं सर्वसमावेशक असे उमेदवार घेऊन महाविकास आघाडी चांगल्या पद्धतीने या सोलापूरमध्ये लढेल आणि महापालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल हा विश्वास मी व्यक्त करते.